आज आपण मेंढपाळ जे आहेत यांची आज आपण जुन्या काळापासून पाहत आलेलो आहोत.
अहो, फोटो काढून काय?
परवड ही कधी थांबणार? नाव सांगा आपलं. बाकी बरं, जाऊ द्या, चला.
नाव नाही सांगता येत.
कुठून आले आपण काय?
बारामती.
बारामती. हे पहा, बारामती येथून हे मेंढपाळ
हा, फोटो काढल्यात, पैसे द्या फोटोच.
मेंढपाळ हे तुमच्या फायद्यासाठी करतोय. मेंढपाळ हे बारामती भागातून आलेले आहेत आणि यांची ही भटकती ही अजूनही सुरूच आहे. पहा, याकडे प्रशासनाने लक्ष देऊन अजूनही हा समाज वंचितच का आहे? गावोगाव यांना फिरावं लागतं आणि आपला दैनंदिन रोजचा प्रपंच हा पहा यांचा सर्व सोबतच असतो, कुत्र्यापासून लहान लेकरांपासून. पहा, टोपडी हे आज कितीही कोट्यावधी रुपयाचा बंगला असू द्या, परंतु त्यांना टोपडं काय आहे हे विचारलं तर सांगता येणार नाही. परंतु हे टोपडं हे एक आकर्षण आहे. पहा, आज हे टोपडं पाहायला मी सुद्धा मिळत नाहीये.
काय करता आता?
अहो, आज मोठ्या बंगल्यातल्यांना सुद्धा टोपडं घाल म्हणलं तर लाज वाटती, त्यांना भारी भारी टोप्या लागतात. पण हे टोपड्याने काय होतं आज जे सांगता येईल का? आज आपण
कुत्रा चावल कुत्र.
हे पहा, मेंढपाळ्यांची ही रोजचे दैनंदिन आपले सर्व लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू ह्या सोबतच घेऊन जावे लागते. एक पाहण्यासारखं आहे हे. आणि या समाजाची मात्र परवड ही कधी थांबणार? आज आपण त्यांच्याकडे असणाऱ्या खूप काही जुन्या आठवणी पाहिल्या. टोपडं, त्याच्यानंतर ते कणगी, कोंबड्या, ते कोंबड्या डालायचे पहा किती सुंदर आहे. म्हणजे आज असं ग्रामीण भागामध्ये हे चित्र आजही आहे.